सर्व गोशाळा गोपालकांचा गोसन्मान पुरस्कार सत्कार सोहळा संपन्न. परभणी येथे सनातन रक्षक सेना संचलित गौरक्षक सेना महाराष्ट्र व कैलासवासी छगन आप्पा जाधव गोसंवर्धन चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने वसुबारस, गोवर्धन दिन, गोपाष्टमी व सरदार वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्त सर्व गोशाळा संचालकांचा गोसन्मान सत्कार सोहळा पार पडला. या कार्यक्रमात विविध गोशाळांचे अध्यक्ष व गोपालक यांचा गोसंवर्धन, संरक्षण आणि गोसेवेतील कार्याबद्दल सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ गोसेवक मारुतराव खटिंग जाडगावकर यांनी भूषवले. प्रमुख पाहुणे म्हणून विजय जोगदंड, उद्धव जवंजाळ पाटील, कमलकिशोर अग्रवाल आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमाचा उद्देश गोसेवक व गोशाळांचा सन्मान करणे व गोसंवर्धनाचा प्रसार वाढवणे हा असल्याचं जिल्हाध्यक्ष नितीन जाधव गोगलगावकर यांनी सांगितले. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.